विधानसभेची उमेदवारी त्यांना देत असताना मी सुद्धा उमेदवारीला इच्छुक होतो. वांद पडल्यानंतर आदरणीय मंगेश चिवटेंनी उमेदवारी प्रस्ताव असा दिला होता, ज्यावेळेस आमच्यात मिटत नाही त्यावेळेस आम्ही असा प्रस्ताव दिला होता खासदार रणजित निंबाळकर साहेबांच्या साक्षीने की गणेश चिवटे यांना भाजपच्या तिकिटावर उभा राहायचं किंवा शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहायचं. गणेश चिवटे शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहिले होते, पण प्राप्त परिस्थितीत त्यावेळेस काही राजकीय घडामोडी गेल्या आणि मला पक्षातून फोन आला की दिग्विजय बागलला तिकीट द्यायचं निश्चित झालेले. मी काडीचाही विचार न करता सगळे माझे जुने वाद मिटून सगळे पोटात घेऊन त्याला AB form आणून द्यायला मी स्वतः मुंबईला गेलो. त्याच्या AB फॉर्मवर माझी सही आहे. त्याला साम दाम दंडभेदाने त्याचं प्रचंड मेहनतीने काम केलं. अहोरात्र त्याच्याबरोबर फिरलो आणि हे फिरत असताना प्रचाराला आम्ही कुठेही चूक केली नाही, उलट त्यांनी चुका केल्या. उदय सामंत साहेबाच्या सभेला 300 माणसं जमवले, सामंत साहेबांनी मी शिव्या खाल्ल्या, शिंदे साहेबाच्या साहेबाला कमी 1 लाख रुपये गर्दी जमा पाहिजे होती, माणसं जमवली नाहीत. अनेक त्रुटी ते जाऊ द्या, पण हे काम पक्षाचं करत असताना अनेक आमच्याकडं मकाई कारखान्याचे लोक आले की ज्यांना ऊसाचे चेक दिले होते, ज्यांनी घाटनाचा 18-18 महिने ऊस उभा ज्यांच्या रानात होता त्याचे चेक दिले, पैसे अडकले होते. त्यावेळेस रश्मी दिदी बागलनी त्या इलेक्शनच्या काळात माझ्या आणि राहुल कानगुंडेंच्या शब्दावर त्या लोकांनाही चेक दिले आणि आम्ही त्यांना सांगितले की चेक मिळाले आहेत, तुम्ही कामाला लागा. कामाला लागल्यानंतर सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि हे दोन्ही चेक बाउन्स झाले. कसं आम्ही तोंड घेऊन यांच्या पुढे जायचं? कारखान्यावर गेलेत माणसांना हाकलून देतात. काल हिवरवाडीचा एक पोरगा होता, केवळ माझ्या दुकानात येतो जातो म्हणून त्याला कामावर पडून टाकला होता. 2 महिन्याचा त्याचा पगार दिला नाही घामाचा. फक्त माझ्याकडे दुकानात आला आणि चहा पिऊन गेला. काय नाव त्याचं आजीनाथ? बापू नवनाथ पवार. केवळ माझ्या दुकानात आला आणि चहा पिऊन गेला. कशासाठी प्यायला? तो पार्ट टाइम प्लंबिंगचा धंदा करतो. मग काही कारखाना बंद असेल तर प्लंबिंगचा धंदा करतो. माझ्याकडे नळ दुरुस्तीला त्याला मी बोलवलं, 200-300 रुपये देऊन त्यांनी काम करून गेला. नुसतं महेश चिवटे जिथं काय गेला म्हणून त्याचं 45 रुपयाचा पगार काढला नाही. एवढी खुनशी प्रवृत्ती. काहीचं सुद्धा आम्ही पत्रकार परिषद घेतली, तुम्ही सगळे होते. पहिल्यांदा त्यांनी पत्रकार परिषद घेतली, 140 कोटी मिळाल्यावर ती म्हणला 3 लाख ऊसाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल. नंतर म्हणला 2 लाखाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल. परत म्हणला निदान कारखाना तरी चालू करेल. आणि काल मित्रांनो त्यांनी सगळ्या कामगारांना ब्रेक दिलाय, म्हणजे कारखाना हे आता चालू शकत नाही. मग 140 कोटी रुपये गेले कुठं? आणि एवढं करत असताना त्या दिवशी महत्त्वाचा सण होता आपला, मला वाटतं ह्याचा सण होता दसराच का, घटस्थापना. घटस्थापने दिवशी वार्षिक सर्वसाधारण सभा काढून घेतली आणि त्याला 200 कोटी रुपये भाग भांडवल मिळवण्याचा मकाई कारखान्याचा नवा प्रस्ताव तयार केला.
म्हणजे किती कारखाने लुटायचे काय आहे का नाही. आणि मी ह्याला विरोध करतो म्हणून त्या माझा राग आहे. माझा आणि काय बागल कुटुंबाचं भांडण आहे का त्यांचे मी दोन पैसे उचललेत का माझं आणि त्यांचे भावकी वाद आहे का त्यांचा बांधाला बांध आहे माझा. पण माझा पहिल्यापासूनच स्वभाव अन्यायाविरुद्ध पेटून जो कोणी येईल त्याला न्याय देण्याचं मी काम करतो. आदरणीय मी पहिल्यापासून काम करत असताना सुभाष अण्णा सावंत असतील, आदरणीय दशरथ कांबळे जे असतील, अजून चळवळीतले आपले जी जी अन्यायाविरुद्ध आपलं परमेश्वर तळेकर असेल किंवा सदाभाऊ खोत असतील, जे अन्यायाविरुद्ध लढतात त्यांच्याबरोबर मी कायम काम केलेला माणूस आहे. त्यामुळे जिथं अन्याय तिथं मी उभं राहतो ना. हाच बागलाचं पोट दुखणं आहे. मी बागलांचे तर अनेक किस्से सांगू शकतो. रश्मी बागल म्हणजे तो तुम्हाला काय सांगावं, करमाळा तालुक्याची कैकई म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येकाच्या घरात भांडणं लावले. मी ज्यावेळेस नगरपालिकेला उभं होतो, प्रचार चालू होता, मला रश्मी दिदी बागल यांनी बोलून घेतलं उर्फ कैकईनी. मी प्रचार सभा सोडून इथं गेलो मांगीला उऱ्यात. हनुमंत बागल तिथं होते, रश्मी बागल तिथं होते उर्फ कैकई, आणि मला तिथं बोलून घेतलं. मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, मला 850 मतं पडले, पडू द्या, मी स्वतःच्या ताकदीने 17 माणसं उभा केले. परत ती टीका करणारे मला माहिती आहे, पण तुमचं तुम्हाला बापच आहे ती टिकवता आलं नाही. आज माझ्याकडे रोज 100 माणसं काम करून घेतात, तुम्हाला बघितली माणसं पळून जातात. तर त्या ठिकाणी रश्मी आणि संजय साळुंकी त्या गोष्टीला साक्षीदार आहे. प्रचार चालू आहे नगरपालिकेचा, मतदान 5 दिवसावर आहे, माझी सुतार गल्लीत सभा चालू आहे, रश्मी दिदी बागल वैभवराजे जगतापांचा प्रचार करतायत आणि मला बोलून सांगितलं की वैभवराजे जगताप नालायक आहे, त्याचं वागणं चांगलं नाही, बराबर नाही, आम्ही नाईलाजाने त्याच्या संग युती केली, तुम्ही माझ्या वडिलांबरोबर काम केले, माझा जीव तुमच्यावर आहे, मला तुम्हालाच निवडून आणायचं आहे, एवढ्या एवढ्या माणसांना भेटा आणि एवढे एवढे पैसे द्या, ते निवडून येतील. ही जर खरं खोटं असेल, मी तरी माझ्या बापाची शपथ घेतो, तर रश्मी बागलने तरी टिका बागलाची शपथ घ्यावी. मी प्रत्येकाला खोटं बोलायचं. वामनदादा बदे उद्ध्वस्त केलेलं, आप्पासाहेब झांजुर्णींना उद्ध्वस्त केलं, तात्या मस्करांना उद्ध्वस्त केलं, कल्याणभाऊ गायकवाडांना उद्ध्वस्त केलं, ज्यांनी ज्यांनी मामांना उभं केलं. अहो खुद्द घुमरेसरचं वाटोळं त्यांनी केलं, बीपीची गोळी चालू केली. घुमरेसरच्या दारात गेले तर माणसाला मारायचे आणि म्हणायचे घुमरेसर वाईट वळणाला चाललाय असं म्हणायचे. पूर्वी एवढी घमेंड होती. घुमरेसरला गोळ्या चालू झाल्या दिवसाला 4 ह्या पुरीमुळं, आयुष्य 10 वर्षांनी त्याचं कमी झालं. म्हणजे पैसे पुढे आता काहीच नाही. आणि जर तुम्ही आता तुम्हाला तो क्लिप पुरणार नाही, माझ्याकडे तर जंत्रीच आहे, त्यांनी माझं बी काढावं आणि मी म्हणत नाही माझं काढू नका, त्यांनी माझं बी काढून आम्ही जे तुमच्या चुका सांगतोय त्या चुकीला तुम्ही उत्तर द्यावं. पण याचा अर्थ असा नाही की प्रश्न विचारतो म्हणून माझा जीवच घ्यायचा, जीव घ्यायला कोणाला तरी सुपारी द्यायची आणि मारायला लावायचं, एवढा तळतळ घेऊन ह्याच्यापूर्वी तुम्ही तेच करत आलाय, हे असं करू नका तुम्ही. आणि असं केलं तर करमाळ्यातली लोकशाही संपल.